आणि प्रेस मीडियाच्या पत्रकारांचं अभिनंदन करतो आभार मानतो माझ्या सवेत राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथ शिवतेनाना नाना आहेत महाराष्ट्राचे अध्यक्ष महाराष्ट्रा देश राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय संघटक गोविंदराव सुरनर आहेत महाराष्ट्राचे महासचिव ज्ञानेश्वर सलगर आहेत महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर तोपिक शेख आहेत महाराष्ट्राचे सरचिटणीस अजितदादा पाटील आहेत म मराठवाड्याचे अध्यक्ष आश्रुबा कोळेकर आहेत आणि आमच्यावर अजून डी के पाटील म्हणून आहेत ते आमचे मीडियाचे समन्वयक आहेत सोलापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष परमेश्वर पुजारी आहेत आणि शहरा बा शहराचे अध्यक्ष तुडमे साहेब आहेत आणि अक्कलकोडून आलेले आमचे फुलारे साहेब आहेत तर सर्व पत्रकारांचं मी आभार मानतो आणि मी स्वतःमी महादेव जानकर राष्ट्रीय समाज पक्षाचा संस्थापक अध्यक्ष मी माजी मंत्री आणि माजी आमदार आज मी सकाळी दहा वाजता तोडलूर तालुका तेल्लूर तालुका कांदार या गावाला पहिली भेट दिली तर तिथं शेती एकदम खरडून गेलेली आहे पिकांचंही नुकसान भरपूर झालेलं आहे आणि त्या गावात ज्यावेळेस मी सरपंच सा सारी प्रमुख काही पत्रकार होते तर तिथं म्हटलं की बाबा तिथं अधिकारी कोण आला का ते म्हणजे कुणीही अधिकारी आलं नाही जी प्रशासनाची जिम्मेदारी असते की तहसीलदार असू द्या तलाटे असू द्या किंवा कृषी सहाय्यक असू द्या कमीत कमी ह्या अधिकाऱ्यांनी तरी जाऊन त्या शेतकऱ्यांना धीर देण्याची तरी भूमिका करायला पाहिजे कुणीही आलं नाही मी तहसीलदार साहेबाला बोलल्यानंतर तलाठी मंडल अधिकारी सारे मला भेटायला आले मी म्हटलं अवा नो असं नाही तुम्ही लगेच पैसे द्या असं म्हणणं नाही पण लोकांना कमीत कमी दिलासा देण्यासाठी तर तुम्ही उद्या सरकारमध्ये मंत्रामंड मंत्रिमंडळ आमदार खासदार असू नसो ती जिम्मेदारी प्रशासनाची असते तर तुमचं जाण्याचं कर्तव्य होतं एक डॉ खुराडे म्हणून मंडल अधिकारी आणि मॅडम होत्या मला एक काहीतरी एक नाव तर दोघे आलतं म्हटलं तुमच्यावर मला कारवाई व्हावी अशी माझी बिलकुल अपेक्षा नाही पण तुमची जिम्मेदारी होती की त्या गावात घरात पाणी गेलेलं आहे जनावरं माणसं तिथं बेचारा तर कमीत कमी जाऊन तिथे हे करता आलं असतं तर तिथं कोण गेले नाही मग तहसीलदारला बोलल्यावर तहसीलदारना अधिकारी पाठवले आणि तहसीलदार म्हणले स्वतः मी त्या गावाला देखील भेट देतो विशेष म्हणजे तर असं आम्ही दोन गावं केली कंधारमधले तेल्लूर आणि कवटा दोन्ही गावात जाऊन त्या गावात सर्वच सर्वच तिथले पुढारी होते कार्यकर्ते होते महिला होत्या त्यांच्याशी बसलो आणि नंतर गेलो आम्ही चिवळी तालुका मुखेडला चिवळीला बी तिथं त्या गावाचं नुकसान भरपूर झालेलं आहे तिथं देखील पण तिथं त्यांनी सांगितलं अधिकारी येऊन गेले ते आमचे म्हणजे जे जे ठराविक अधिकारी पंचनामा वगैरे केले त्यांनी आणि नंतर कोळेगाव लोहा तालुक्यातलं गाव केलं कोळेगाव कोळेगाव तर तिथंही अधिकारी आले होते त्यांनी भेट दिली माझं म्हणणं आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे की एकरी पन्नास हजार सरकारनं दिलं पाहिजेत आता मला वाटतं राज्य सरकारनं काहीतरी साडेआठ हजार रुपये डिक्लेअर केलेले आहेत आणि ज्या नदीकाठच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्यासाठी एक वेगळा राज्य सरकारनं क्रायटेरिया वापरून त्या शेतकऱ्यांना दिला दिलासा द्यायची भूमिका केली पाहिजे ह्या दृष्टीनं आम्ही दौरा करतो आहे आता आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळं आमचं जास्त ऐकतील असं नाही पण मूल रडल्याशिवाय तर आई दूध पाजायला घेणार नाही म्हणून आम्ही ही शेतकऱ्यांची व्यथा आपल्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना पाठवण्याचा प्रयत्न करतो आहे तर मला त्या कोळेगावमध्ये सांगितलं की साडेआठ हजारानं आता याद्या चालू झालेल्या आहेत विशेष म्हणजे तर ठीक आहे म्हटलं पहिले यादी साडेआठ हजार येत असेल तर ती येऊ द्या राज्य सरकार बी काहीतरी देईल आणि मला वाटतं डिझास्टर मॅनेजमेंटची काही टीम आलेली आहे तर त्यांनी ब फक्त साडेआठचा हे दिलेला आहे तर आम्ही ज्या शेतकऱ्याच्या घरी चहा प्यायला थांबलो होतो तर तो अतिशय रडत होता की जमीन खरडून गेलेली आहे मला वाटतं एका जमिनीला एकरी सहा लाख रुपये खर्च आला तरी तेवढी माती भरली जाणार नाही एकरी विशेष आपण शेतकऱ्याचीच पोर आहे सारी विशेष म्हणजे आज काय मतं मागण्यासाठी किंवा ह्याच्यावर टिप्पणी करण्यासाठी आम्ही आलो नाही म्हणजे सत्य काय आहे ते तुमच्या माध्यमातून आम्ही उजागर करण्याचा प्रयत्न करतोय तर राज्य सरकारला आमचं म्हणणं आहे की तुम्ही एकरी जर पन्नास हजार दिलं तर थोडासा दिलासा मिळेल जास्त दिलासा नाही मिळणार आणि ज्याच्या जमिनी नदीकाठच्या खवडून गेले आहेत त्याचं आयुष्यच उद्वत व्हायची पाळ्या दिले त्यासाठी स्पेशल काहीतरी क्रायटेरिया राज्य सरकारनं करावा हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी फिरतो आहे मी विदर्भातलं अकोला केला बुलढाणा केला यवतमाळ केला अको भरत्ना अमरावती केलं वर्धा केला नंतर काल मी कोल्हापूरला होतो गगनबावडा त्या एरियातनं पन्हाळा वगैरे तो केला आणि स दुपारच्या विमानानं आम्ही मुंबईला आणून रात्रीच्या ट्रेननं इथं पोहोचलो आज नऊ वाजता साडेनऊ वाजता गाडी आली तर मला हे आपल्या माध्यमातून हे राज्य सरकारला सांगायचं आहे की तुम्ही ह्याच्यावर एक चिंतन करावं आणि लवकरात लवकर शेतकऱ्याला दिलासा द्यायची भूमिका घेण्याचा प्रयत्न करावा नमस्ते सर हां आणि पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे हा मुद्दा आहे ही एक मुद्दा महत्वाचा आहे पहिली तुम्हीच माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यावेळेस विधानसभेला फिरत होते तेव्हा ते दोन दोनदा सांगायचं माफ करणार कर्ज माफ करणार तर सात बारा कोरा केला तर त्या शेतकऱ्याचं बरं नाही तर तुम्ही काय करणार आता तर साडेआठ हजार देणार आणि परत म्हणणार ठीक आहे आता काय आम्ही आम्ही केलेलं आमच्यावर काय नाही असं न ना। होता पहिले आठ आमची आहे की सात बारा कोरा झालाच पाहिजे ही तुमचीच मागणी होती म्हणजे तुम्हीच डिक्लेअर केलं तर विधानसभेच्या वेळेस त्याची एक पूर्तता देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावी आणि ह्या शेतकऱ्यांचा अतिरिक्त फंड आहे त्या दृष्टीनं मदत करण्याचा प्रयत्न करावा साहेब मराठवाड्यात जायला मराठवाड्यात प्रमाणाच्या बाहेर झालेला आहे म्हणजे गावच्या गावं उद्ध्वस्त झाली आहेत आणि हा जनता लवकर उपजारी येणार नाही साहेब ना मुळात किती दोन तीन एकर होतं ते बी सोयाबीन बी गेलं ते बी गेलं त्याची अवस्था आता आम्ही शिक्षकाच्या घरी बसल्यानंतर जरा बरं वाटलं एका मंडल अधिकाऱ्याच्या घरी म्हणून तुम्हाला पगार किती म्हणजे पंच्याण्णव हजार ते मॅडम म्हणून तुम्हाला किती चाळीस हजार त्यांचीच घरं बरी वाटली बाकीच्या चेहऱ्यावर शेतकऱ्याच्या कोमेजून अवस्था गेली ती आता काय म्हणलं आम्ही तर काही सत्तेत नाही आम्ही लगेच पैसे घेऊन आलो आहे असं काही नाही म्हणलं म्हणजे आमच्या आम्ही रडायची भूमिका तुमची भूमिका मांडायचा प्रयत्न करू आता त्याला यश किती राज्य सरकार देतं हे आम्हाला माहीत नाही मी बी शेतकऱ्याचा स्फोर्ग आहे पण मी आम्ही फिरतोय आम्ही करण्याचा प्रयत्न फिरल्यानंतर एक परिणाम असा होतोय का अधिकारी कलेक्टर लगेच फोन करायला लागलेत एस पी मी त्याचा उपयोग व्हायला लागलाय आमच्या फिरण्याचं एवढं वाया दखल नाही मी जात असताना चिखलीकर साहेब बी भेटले ते बी दौऱ्यावर चालले होते आमदार आपले कमदारचे तर त्यांनी बी गाडी थांबवली मग थांबलो आम्ही तिथं ते। मग त्यांनी बी हे केलं म्हणजे काही काही आमदारही फिरायला लागलेत असं काही नाही आम्हीच फिरतोय म्हणजे काय काही नाही परंतु तेही फे त्यांच्या माध्यमातून तेही फिरायला ते ते लागलेत पण ह्याला राज्य सरकारने ह्याला काही टास्क फोर्स लावून डी आर एफचे आणि स्टेट गव्हर्नमेंटचा डी आर एफ आहे या दोघाच्यात ॲडिंग करून केंद्र सरकारनं अतिरिक्त फंड द्यायची भूमिका केली पाहिजे हे हो हे जर झालं किंवा तुम्ही इन्फ्राट्रक्चर आता मुंबई पुण्याला चाललेलं आहे कोस्टल रोड आहे थोडं थांबवा ना काय होतंय राजा जर प्रजा सुखी असेल तर राजा सुखी आहे राजानं काय केली पाहिजे तिजोरी खाली केली पाहिजे ज्यावेळेस असं जास्त झालं अतिरिक्त फंड तुम्ही मराठवाड्यात टाका जादा ज्यादा टाकण्याचा प्रयत्न पाणी नव्हतं म्हणून परेशानी होती आता पाणी आले तरी परेशानी प्यायलाच पाणी नव्हतं मराठवाड्याला अगोदर म्हणून ह्या दुहेरी संकटात हे काय शासनाचं संकट मी म्हणत नाही निसर्गाचं संकट आहे नैसर्गिक आपत्ती आहे पण नैसर्गिक आपत्तीला राज्यकर्त्यांनी योग्य प्रकारे मदत करावी ही आमची भूमिका आहे मराठवाड्यावर नुकसान बर भरपाई भरू करण्यासाठी वापरावा असं सूचना विरोधी पक्ष मागणी आहे तुम्हाला वा काय वाटतं आता आम्ही बी सध्याला विरोधातच आहे पण मी त्यांच्या मागणीची नकल मी करणार नाही जास्तीत जास्त केंद्राने पैसे मराठवाड्याला द्यायची भूमिका करावी माझी भूमिका मराठवाड्यासाठी विशेष पॅकेज बन विकास पॅसेज दिला मराठवाडा हा तसा गरीब प्रांत होता आणि आहे त्यामुळे त्यांना जर उंचीमान करायचं असेल तर थोडा मुंबईचा विकास थोडा थोडा थांबवा मुंबईचा पुण्याचा औरंगाबादचा नागपूरचा थोडासा थोडासा लय म्हणत नाही मी तिथलं थोडंसं पैसे तुम्ही इकडे टाकायचा प्रयत्न केला आणि नंतर तिथलंही डेव्हलपमेंट करा शहरातले पाहिजेच परंतु हिथला जो आता शेतकरी बांधव राजा दुःखात आहे त्या दुःखात त्याला दिलासा देण्यासाठी अतिरिक्त फंड द्यायला काही हरकत नाही आपल्याला आणि त्या सरकार द्यावा छत्रपती शिवाजी शिवाजीराजानं ज्यावेळी दुष्काळ पडला होता तेव्हा सांगितलं होतं की आपल्या अंगावर सोनं काढा जे जे मायाला सरदार मंत्री मा म्हणाले ना? का नाही ते सोनं काढा आणि म्हणले घाण ठेवा लोकांना लो द्या राज्यकर्त्यांना म्हण असं म्हणायचं नसतं तुम्हाला आम्ही गादीव बसवलेलं आहे हाऊ टू हाऊ टू अरेंज द मनी दिस इज युअर ड्युटी पण रेज करायची ड्युटी कोणाची आहे तुम्ही आहे ना आम्ही तुम्हाला राजीव गादीव बसवलं आहे आम्हाला काय माहीत आहे आम्ही बसलो असतो त्या गादीवर त्यामुळे राज्यकर्त्यांना अशा दुःखाच्या वेळेस शेतकरी राजे असू द्या कामगार असू द्या युती असू द्या का कुणी असू द्या असं म्हणणं योग्य नाही अतिवृष्टीग्रस्त शेतकरी असं म्हणत आहेत की राज्य सरकारने जे वेगवेगळे प्रकल्प राबवले त्याचे शक्तीपीठ महामार्ग तो थांबवावा त्याचा निधी अतिवृष्टीग्रस्तांसाठी वापरावा आम्ही जिवंत असू तरच आम्ही त्या रस्त्यावरून जाऊ आता मी तेच अगोदर सांगितलं की तुम्ही काय करा जो अतिरिक्त फंड शेरी भागात वापरताय काय ल शक्तीपीठाची काही आता लगेच गरज नाही तुम्हाला काय करायचं आहे ह्यांना वाचवायचं आहे ना जनतेला आपली जनता सुखी झाली पाहिजे तर तो फंड नुसत्या शक्तीपीठातच नाही कोस्टल रोड नाही थोडं थांबवा मेट्रो थोड्या थांबवा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं थोडी थांबवा ना तिथली तुम्ही दहा हजार वीस हजार कोटी ठाण्याला देताय वीस हजार कोटी मुंबईला देताय चाळीस हजार तिथलं थोडासा फंड वाढ तिथलंही डेव्हलपमेंट करा त्याच्या त्याच्याविरोधात आम्ही नाही आहे पण तुम्ही आधी इथं जे आज दुःखात पडलेला प्रसंग आहे आपण राज्यकर्ते आहे आम्ही राजा आहे या जनतेनं आम्हाला राजा बनवलं आहे तर त्या जनतेला आम्ही सुखी करण्याची तरी भूमिका कमीत कमी केली के पाहिजे ना हां राज्य सरकारनं ना? शक्तीपीठच नाही बाकी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं तुमच्या आहेत ना तुम्ही करा पण पहिले ह्यांना आधी जिवंत ठेवा मग हे मारल्यानंतर गाडी नका त्या रोडवरनं चालणार आहे कोण शेतकरीच नसेल तर म्हणून आमचं म्हणणं आहे की इन्फ्रास्ट्रक्चरला आमचा विरोध नाही जरूर करा आता बाका प्रसंग कुठला आहे माणसाला खायलाच नाही प्यायलाच नाही राहायलाच नाही त्याला पहिलं वाचवा ना तुम्ही तिथं आणि नंतर सिमेंट कॉन्क्रीटचा रोड द्या काही इन्फ्राड्रचर द्यायचा नसली तर चालणार कोण आहे तिथे म्हणून राज्य सरकार आता तुम्हाला मी एक सांगतो आम्ही शेतकऱ्याचं फोरगज आहे मी मिनिस्टर होतो तेव्हा दुधाला मी सर्वात जास्त दर देतो तेव्हा माझ्याच अधिकाऱ्याने मला विरोध केला पण म्हणजे मी स्वतःचा पक्ष काढला स्वतःच्या पक्षातून निवडून आलो दोन चार आमदार घेऊन आणि त्या अलायन्समध्ये मंत्री झालो म्हणून मला ते करता आलं पाच रुपये दर बत्तीस रुपये ते बेचाळीस रुपयेनं दुधाचा दर गेल ते त्यावेळेस माझ्या काळातलं मागचं रेकॉर्ड काढा तो त्यावेळेस सर प्रशासन व्यवस्था सर्व अब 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 इंडस्ट्रीस्ट विरोध करतात अशा वेळेस तुम्ही गरीबच राहायला पाहिजे तुम्ही गरीब राहिल्याशिवाय आम्ही आलं नेते कोण म्हणणार आहेत तर आम्ही काय केलं तर म्हणून शेतकऱ्याला मी मराठवाड्यातले आत्ता देखील सांगितलं की माझी तुम्हाला विनंती आहे सरकार कोणाचं येऊ द्या तुम्ही नुसते या सोयाबीनवरून कपाशीवर बसू नका त्याला अलाइड बिझनेस तयार करा काय कुक्कुटपालन करा शेळी पालन गा गोपालन त्या माध्यमातून तुम्हाला सात दिवसाला पैसे मिळतील ए टी एम कार्डसारखं आपण त्यात लक्ष देत नाही तुम्ही जर एक हजार शेळ्या पाळल्या एक हजार गाई पाळल्या आणि समजा तर त्या दुधाचा रोजचा धंदा केला आणि दिवस सात दिवसाला जर तुम्हाला एक पा लाख दीड लाखाचं बिल आलं तर शेतकऱ्याला आत्महत्या करायची गरज येणार नाही कळत सरकार आमचं जरी सरकार आलं तर आमचा बाप देखील तुम्हाला सारं देऊ शकत नाही म्हणून हे तुम्ही सरकारवर अवलंबून न राहता शेतकऱ्यांनी तुम्ही तुमच्या पौराशनी प्रशिक्षण दिलं पाहिजे ट्रेनिंग दिलं पाहिजे तर आमचं बलवान राही आपण डिपेंड राहता कामा नये आणि आता अडचणीचा काळ आहे म्हणून राज्याच्या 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 मुख्यमंत्र्याचं आणि उपमुख्यमंत्र्याचं कर्तव्य आहे दुसरा फंड बंद करा पगार बंद करा आमदार खासदारांचा आणि तुम्ही तो पैसा डायवर्ट करण्याचा प्रयत्न करा लोकांना रिअली तिथं पद डायरेक्ट डीबीटीनं जातात का पैसे बघा मध्ये एजंट हंतल कोणाऱ्या आमच्यासारखं हांतील हे जेव्हा लक्ष डायरेक्ट आता हे पत्रकार आहेत त्यांच्या अकाउंटवर त्यांच्या आईच्या किंवा बायकोच्या नावं पाठवा म्हणून मी दुधाचा मंत्री असताना महिलाच्या नावावर खाती काढली होती करायचीच इच्छा शक्ती पाहिजे आपल्याला आपण विरोधात म्हणून नाही ही पक्ष असेल ती पक्ष तसं त्यांच्या मनात आलं पाहिजे राज्यकर्त्याच्या माझ्या मनात होतं पाच रुपये दर वाढवणार वाढवणारच आमची भांडणं झाली कॅबिनेटनं तर आपण नाही माघा आणि शेवटी मग सुधीर भावा आणि देवेंद्र देखील त्याला ही दिला साय पॉझिटिव्ह पण दिला म्हणजे ठीक आहे म्हणून करायची इच्छा पाहिजे शेतकऱ्याच्या दृष्टीसाठी आता प्रत्येकाचा धर्मच झाला आहे त्यांचा काय होतंय स्वतःच हे राष्ट्रीय पक्ष मानणाऱ्यांची पॉलिसीच ते आहे तुमच्या खरीच पक्षाची मोठी नियत होती तर पक्ष फोडायची गरज नव्हती ना मी मागल्या आठ दिवसापूर्वी नागपूरमध्येच प्रेसला बोललो तर हीच वाक्य तुमचं आहे ते बोललो पुन्हा पुन्हा बोलतात काय अर्थ लोकांनी हुशार व्हावं आता माझं म्हणणं आहे जनतेनं शानं व्हावं जे त्यांना गव्हर्मेंट काय आली या आम्ही तुमची मतं विकत घेऊ काय गरज नाही त्यांनी निवडीच्या गावात गेलो आम्ही त्यांना म्हणलं इथं का अधिकारी का आलं नाही तर मग तुम्ही आमदार केलं पैसे घेतलं होतं गरबावर तू हे म्हणला घेतलं होतं हे म्हणलं घेतलं होतं म्हणलं कशाला येतो आमदार म्हणजे जनतेने देखील सुधारलं पाहिजे माझं म्हणणं तुम्ही सारे इल्जाम पोटऱ्यावर पशा टाकू टाका ठीक आहे आमच्याकडं चुकत असेल काहीतरी विशेष जनतेने देखील न विकणारा समाज तयार झाला तर न विकणारा नेता तयार होईल त्यांना काय झाले तुम्हाला बाजारात विकत घेता येतं आम्हाला ही घमेंड आहे पोटरेस्ट आम्हा म्हणजे आमची घमेंड जर व्हायची असेल तर जनतेनं सारण झालं पाहिजे शेतकऱ्यानं शारण झालं पाहिजे परिस्थिती बदल असं वाटतं का तुम्हाला नाही साहेब एक दिवस होईल ना साहेब एक दिवस बदल जाईल बदल नाही कशी बदल काय करत आमच्या द्या आम्हाला काय झालंय तुम्हाला सवय झाली या फुकट राशन घ्यायची आणि माझी इच्छा आहे की माझ्या वडिलानं फाईव्ह स्टार हॉटेल मध्ये रोज पाच पाच हजार रुपयाच्या एका प्लेटला पैसे खर्च केलं पाहिजे ही माझी कॅपॅबिलिटी वाढली पाहिजे क्रेडिबिलिटी क्रय शक्ती नष्ट करण्याचं काम नॅशनल लेवलला म्हणजे राष्ट्रीय पक्ष बी आणि राज्य लेवलला विचारलं आहे आपण ते नाकारलं पाहिजे नाकारलं पाहिजे ना मला सगळं ऐकलं भेटू लागलं माझी सवय होऊन गेली तर मी आता आता निवडणुकीत दोन हजार ते तरी का सोडत बरं जो मला फुकट भेट झाली शासनाला फुकट झालं सव लावून टाकलं आता पाच वर्षानंतर पाच वर्षांमध्ये असं नाही सर म्हणून बघा बरं कारण मी पण माझ्या विरोधात बोलत नाही तुम्ही बरं नगरपालिकेची निवडणूक आहे त्याच्यानंतर जिल्हा परिषद आहे जिल्हा परिषद आहे म्हणजे एका पाच वर्षामध्ये जवळजवळ पाच ते सहा निवडणूक येईल ना बदल साहेब एखादा भगतसिंग राजगुरु तयार होतो ना साहेब हिस्ट्री बनणार होतं साराच अशा वेळेस काही दिवस तुम्ही म्हणता येते चालेल पण काही दिवस बदललं जाईल लोकसभेला काय झालं लोकांनी बदललंच की महाराष्ट्राबद्दल हा बदल केलाच की बदल होत असतो साहेब लोकं हुशार करणार काही बुद्धिजीवी लोक असतील ना शिनगारी टाकणारे एकच असतो हिस्ट्री मेकर एकच असतो मिनिस्टर हजार बनतात तर हिस्ट्री मेकर बनणारी फार माणसं कमी असतात मिनिस्टर इज नॉट बिकम ए हिस्ट्री मेकर त्यामुळं वेळ लागल लोकात जागृती येत गेल्यानंतर कळलं लागा हे आपण गलत करतो चुकीचं करतो हे एक दिवशी लोकांनी बदल बदल आता सध्याला आमचा डाव माझा स्वतः एक आमदार जवळजवळ त्यांनी पैसे बी खर्च केलं बरंच त्याच्या गावात शून्य मत आहे ती त्याच्यात त्याचं बी मतदान नाही त्याच्या ऐकूचं बी नाही बाईक मी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन घेतली कसली लोकशाही राहिली आहे म्हणजे त्या माझा सुनील बनगर म्हणून माझा आमदारकीचा कॅन्डिडेट होता काँग्रेस आणि बी जे सारखं स्टेज तेवढंच त्यांनी जे गाड्या लावल्या होत्या ती यंत्रणा केली ती आणि त्याच्या गावात आई आहे वडील आहे भाव आहे बायको आहे मुलगा आहे मुलगी आहे आणि हेच आहे पण तेव्हा म्हणतोही घरातल्या कोणाचंच मतदान नाही पडलं बायकोचं नाही आयचं नाही शरदरी मतदान केले का नाही शून्य मतदान आहे मी इथं पत्रकार दिल्लीत घेतली मी म्हणजे आम्ही बोलतोय ते सत्य बोलतो ह्यात काय चुकीचं काय कोणाबद्दल हे नाही म्हणून ईव्हीएम मुळे देखील फार मोठं हे झालंय धोका झालेला आहे की आम्ही कितीतरी तरी फिरलो अशी गावं ती म्हणून काय नाही आम्ही पस्तीस हजार मते मॅनेज करतो तिथं बरोबर तुम्ही काय करायचं ते करा, करा। पत्रकारांनो वाढा तुम्ही वाढा पोटर्यानं वाढा आज काय होत हे लक्षात एक समाज एकत्रित राहण्याचा प्रयत्न एक आलेला आहे सध्याची परिस्थिती आरक्षणाबद्दल पर अशी झाली होती आता पूर्वी तरी एक मोठा समाज मोठा समाज होता आता जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करून जे आज महाराष्ट्राची परिस्थिती पर बदलली असं वाटत नाही का किंवा ही परिस्थिती कुठेतरी विनाशकालीन विनाशाला कारणीभूत ठरेल आणि याला सुधारण्यासाठी काय करावंपुराच उदाहरण द्यायचं म्हणजे लक्ष्मण ढोंगळे म्हणजे मातंग आणि महारमध्ये जी काही चर्चा होती चर्चेला सुद्धा त्यांनी काढी टाकली काय म्हणते असा शब्द लांडगा लांडग्याच्या नादाला लागलं तर आपण म्हणजे आंबेडकर चळवळीतले जे लोक आहेत त्यांना लांडगा बोलला तो आणि मात्र समाज आंबेडकर चळवळीचा नाही असं त्यांचं म्हणणं आलं आणि आपण नाणी हो। म्हणजे आता पूर्वी कसं आता मराठा समाज ओबीसी समाज असा मोठा समाज म्हणजे आता एस सी समाज एसटी समाज प्रवर्ग प्रवर्गाचे आहे तसं होत होते पण आता सर म्हणजे प्रत्येकाच्या चाललं ना धनगर म्हणते मला इकडं पाहिजे जो बंजारा म्हणतो मला इकडं पाहिजे म्हणजे आता म्हणजे कसं मला हे म्हणायचं की मी पण आता जातीवर येऊन टेपलेलं आहे की म्हणजे मधला असा काळ गेला की जात आणि अंति लढाई लढलेली मात्र आपण एका काळामध्ये आता ते कुठेतरी तुम्हाला आशेचं किरण दिसत होता परंतु तो किरण कुठं गायब झाला की दुसरेच किरण बसले होता अशी परिस्थिती निर्माण झाली असं वाटत नाही आता काय राजाच जिम्मेदारी सरकारनं चांगलं केलं काय म्हणते मी गोदावरीचा ब्रिज मी बांधला तर ही प्रक्रिया देखील के त्यांनीच केली म्हणे सत्ताधारी असतो ना तोच करतो सत्ताधाऱ्याला विकासाच्या कामापासून डायव्हर्शन करण्यासाठी मराठा विरुद्ध ओबीसी लढवायची परंतु ओबीसी विरुद्ध त्यातून बंजारा वंजारी दंगर बाजूला काढायची म्हणजे एकमेकाची ताकद आता हे बौद्धाचं आम्ही वर्गीकरण चाललेलं आहे मातंग वेगळा ढोर वेगळा कांबार वेगळा यांच्या ह्यांच्यात तुम्ही मारत बसा आम्ही इकडं वरची कामं करत बसतो तुम्ही तिथं खालचं बघत बसा, तुम्हारत बसा।, तुम्हारत बसा। <laughs> ही फिलॉसॉफी ही आजची नाही सत्यशोधक चळवळीपासून आहे महात्मा फुले बाबासाहेब आंबेडकर असतील शिवाजी महाराज शाहू महाराज असतील त्या काळापासून चाललेले आहे आणि ते आता लगेच एका दिवसात तर घडलं असं नाही परंतु डेडिकेशन डेव्होशन अँड डेटर्मिनेशन आपण किती करतो बहुजन समाजली माणसं तुम्हाला उद्या अशोकरावनी फोन केला आणि तुम्हाला तिकीट देतो म्हणलं करा तुम्ही सारं आंबेडकर सोडून जाता आणि तिकडे बसता यांना जय मल्लाला सांगितलंय तुला जिल्हा परिषद आदेश करतो धनगर सोडून जाते मध्ये बजू मला मिळते या मला काही घेऊन नाही डेडिकेशन डेव्होशन डेटर्मिनेशन आणि दलित आणि मुसलमाननी काँग्रेस जीवन ठेवला आणि ओबीसी समाजानं बीजेपी जीवन ठेवला की दोन्ही हे जे नव्हते काँग्रेस बी ह्यांची नव्हती आणि बीजेपी बी आमची नव्हती म्हणून मी माझा स्वतःचा पक्ष काढला मी कोणाचा पपेट नाही चमचा म्हणूनही ना आलो नाही मी आंबेडकर वाद शिकलो आहे ती महाराष्ट्रात नाही शिकलो का शिकलो नाही तो आंबेडकर राज्यकर्ता आंबेडकर माझो आहे विद्यापीठ मागणारा आंबेडकर नाही बाबासाहेब म्हणा शाहू शिवाजी यांची नावं घेतो ही काही नुसती तोंडापुरती नाही लावत विचारानं शाहू राजा हा जगातला आदर्श राजा होता त्याने काय केलं तर सर्व जातीला आरक्षण द्यायचा प्रयत्न केला आता आरक्षण म्हणजे आले गरीब आठवता प्रोग्राम झाला आहे गरीबी हटावसाठी नाही आर्थिकवरचं आरक्षण नाही सामाजिकवरचं आरक्षण आहे दलित आणि बौद्ध आणि मातन चर्मकारचा आज जरी पोरगा कलेक्टर म्हणून गेला मुखेडला रावणगावला तर त्याला ते बघताना दृष्टिकोन आमचा धनगर असू द्या मराठा माळी लिंगायत त्याला वेगळ्या दृष्टीने बघतो सामाजिक जाणीवते जी आज बी आहे ना बिचाराची म्हणजे सामाजिक दृष्टीनं रिझर्वेशन होतं रिजिव रि रिझर्वेशन म्हणजे काय रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ द पार्टी तुम्हाला रिप्रेझेंटेशन मिळालं पाहिजे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे ह्याचा अर्थ होता आता काय झालं गरिबी हटवता प्रोग्राम म्हणजे रिझर्वेशन झालेलं आहे गरिबी हटवण्यासाठी रिझर्वेशन झालं ह्याची कपलत चाललेली आहे म्हणून आम्ही सामाजिक बदल झाला पाहिजे ही आमची भूमिका आहे हे आमची आहे यातनं आणि शिवाजी शाहू फुले आंबेडकर ही वाईट नव्हती चांगली होती, होती। बाबासाहेबांनी घटना लिहिली तर नुसती बौद्धासाठीच लिहिली का त्यांनी सर्वासाठी लिहिली सुद्धा आली सर्वासाठी लिहिले आहे पण ते मागताना फक्त जयंती करताना आंबेडकरांनीच करायचं आहे आंबेडकर आमचं काय संबंध नाही म्हणजे ही जी पॉलिसी आहे ती बरोबर आता अहिल्याबाई जयंती मीच पहिली चालू केली चौंडीमुन गावात त्याच गावात मी पक्ष ताबे मला म्हटलं महादेव जानकर धनगराचा नेता आहे मी चार आमदार मराठ्याचं केलं आणि एक वांजऱ्याचा केला मन के मी आता माझा वांजऱ्याचा आमदार आहे तरी मला काय म्हणते ते बघताना धनगरांचे नेते महादेव जानकर आता बॉम्बा झाले मी मंत्री झालो तर सर्व समाजाला दुधाचा दर दिला पण म्हणले धनगरांचे नेते महादेव जाळकर आता तुम्ही बदलले जा मला बरोबर आहे धनगरांचे नेते महादेव जानकर बाहेर म्हणजे ही जी आहे ना ही कुठतरी बदललं पाहिजे ब्राह्मण गरीब आहे मराठा गरीब आहे लिंगायत गरीब आहे एखादा तरी गरीब त्याच्यासाठी मी योजना द्या ना तुम्ही त्यांचं डेव्हलपमेंट आलं पाहिजे त्यांचा स्तर वाढला पाहिजे दुमत नाही म्हणून आणि जातीजातीत जाती भांडणं लावायचं हे आजच घडलं का थोडा हजारो वर्षापासून चाललेलं आहे म्हणून आता राज्यकर्ते कोण आहेत ते आहेत तुम्हाला ठेवायचं नाही संविधान ठेवायचं नाही रिझर्वेशन ठेवायचं नाही मी मिनिस्टर होतो दोनशे एकसष्ट सुपर क्लास होऊन ऑफिसर माझ्या ॲनिमल हजबंड्रीचे बनवलं मी इंजिनियर आहे गोल्ड मेडल इंजिनिअर आहे म्हणजे मेरिटवरचा रिजर्वेशनवर नाही गेलो मेरिटवर गेलो मी ज्यावेळेस तिथे गेलो दोनशे एकसष्ट जागा भरल्या तेव्हा म्हणजे नाही नाही म्हणले की प्रायव्हेट करायचं आहे आपल्याला सार हे रिझर्वेशन खतमच करायचं आहे एक माणूस बोलला त्याचं नाव मी सांगत आहे लोक म्हणलं वाटूळ आहे आम्ही तर रिझर्वेशन बघतो या म्हणते म्हणजे तिथे खतम करायचं काय झालं आणि आत्ता उद्या रिझर्वेशन जरी मिळालं तुमच्या साऱ्या जातीला तर सर्व्हिस आहेत का सर्व्हिसच नाही तुम्हाला तुमच्यात किती कॉन्ट्रॅक्टर आहेत बिल्डर आहेत आय एस आहेत आय पी एस आहेत यू आर रिपोर्टर नॉट एडिटर नॉट द ओनर ऑफ दॅट इन्स्टिट्यूट एकही यात बसलेला चॅनलचा मालक नाही कोण मालक कोण आहेत मुंबई पुण्याला बसलेले आहेत म्हणजे ही सिस्टम बदलली पाहिजे मग आता माझ्या बापाला बदलणार नाही कारण मी मतं मागेल तर नाही म्हणणार अशोक चव्हाणच्या बाजूने मतदान किंवा करला देऊया दोनच गट चालतात ह्या जिल्ह्यात जानकराकडे देऊन म्हणजे काय उपयोग आहे आपली सीट नाही येणार इथे म्हणून पत्रकार सुद्धा म्हणणार आता काय मी विचारलं तर ती काय म्हणली कुठतरी आमदार खासदार मंत्री कोणा तिकडेच सारे गेलेत म्हणले म्हणजे ही अवस्था आहे आपली कोण बल करणार आहे तुमचं कोण हे करणार आहे हा तुझ्या आपण भाजपा भाजपाची रणनीतीच आरक्षण विरोधी ना आंबेडकर विरोधी हे असं आपण सांगू आणि आतापर्यंत या विचार करून आता आंबेडकर नेमकं आंबेडकर हे नाही जो कोणी आंबेडकरांचा विचार असं म्हणून आजकाल आजपर्यंतच्या काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या राज्य राज्यकर्त्यांनी या दृष्टीकोन विचार करून आजपर्यंत राज्य केलं आणि आता जसंही त्यांच्या मागे काही लागलं म्हणा किंवा आता काहीतरी लागेल ला ह्या भीतीनं आता सगळं भाजप चिकून गातात आणि आता आंबेडकर वाद म्हणजे आंबेडकर वादात चुकीचा वाद असं ठरवण्याचा प्रयत्न करतोय मग हे कितपत आता हे टिकून नाही आंबेडकर सुळेनं जे की बाबा हे दृष्ट्या झालं पाहिजे म्हणजे ज्या लोकांनी सांभाळलं मला काय म्हणायचं होतं ज्या लोकांनी आंबेडकर वाद सांभाळला किंवा संविधान आंबेडकर सोडून जातात संविधान सांभाळ की त्या संविधानावर त्यांनी राज्य केलं आणि संविधान संविधानच फार मोठं म्हणलंय आता त्या संविधान जेव्हा मोठं होत असेल त्यांना त्या संविधानाचा क्लॉज माहीतच असेल ना की आरक्षण कशावर आहे पण तेच लोक आज म्हणजे सुळे बोलत आहे म्हणजे सुळे बोलत नाही शरद पवार आहेत कारण आज आपण महाराष्ट्राचा विचार करतात आज शरद पवारचा पण माणूस नाही आपल्याकडे नेतात त्यांचे विचारच सुळे मानतात आपण पण ज्यांनी राज्य केलं ज्यांनी संविधानाला मोठं केलं सांभाळलं आपण सांभाळलंय म्हणून मागच्या काय काळापर्यंत संभाळले म्हणून त्या लोकांनी आता ही भूमिका घेणं म्हणजे काय वाटतं आंबेडकर वाद्याचे स्पोक्स पर्सन फेल झाले पर त्यात तु, मी बी आहे डेडिकेशन डेव्होटेशन हे ऐक नाही डिटर्मिनेशन ह्यात हा समाज भाग पडलेला आहे तुम्ही सत्तेच्या मागे कुठेतरी सुदगिरणी देतो तुमचा पोरगा कुठं कामाला लावतो माझी अवस्था मी धनगर समाज आहे अठरा टक्के धनगर समाज आहे एकही खासदार नाही आजपर्यंत झालेला ज्यावेळेस मी जातो ना तेव्हा मला म्हणते ती मला पाच लाख मतं देतात मी कॅन्डिडेट उभा करतो ना चिखली करला किंवा अशोक चव्हाणला प्रेफर करतात दंगला माझं एक्झाम्पल सांगतो तसं तुमचं देखील आहे की तुमचं जी समाज का दल नाही उस समाज का बल नाही काँग्रेस आणि बीजेपी तुमचं दल नाही तुमची बाजू का मांडावी तुमच्या पक्षाच्या नेत्यांना असं ठरवलं पाहिजे होतं सारखं की मुख्यमंत्रीच करेन आणि मुख्य सचिवच माझा करेन त्याला एक खासदार की आमदार की म्हणजे काही येणता बनते आपलं नुसते येऊन जाते हे तर आपल्या समाजाचा दोष आहे ज्याने आंबेडकराचा प्रचार करायला पाहिजे होता मन लावून त्यात मी बी दोषी म्हणतोय ना त्यांनी केलं नाही तुम्हाला सांग आणि त्यामुळे झालं आज बी जे पीच्या लोकांचं कौतुकच केलं पाहिजे एटी फोरला त्यांनी पक्ष काढला मला वाटतं एक बी जे पीची स्थापना त्याच्या अगोदर जनसंघ होता त्यांनी ठरवलं की आमच्या विचाराचा मुकरामबादपासून ते देशाच्या राष्ट्रपतीपर्यंत आमच्या विचाराचा माणूस आणणार त्यांनी त्या दृष्टीनं काम केलं कष्ट घेतलं आपण नाही ना साहेब घेत बहुजन समाज काय करतो आज शिवी दिली का तिसऱ्या दिवशी विसरून जातो आम्ही प्रणव मुखर्जींना कोण मानत होतं तुम्हीच मानत होता ना, मान ना। प्रणव मुखर्जी काँग्रेसचे आहेत राष्ट्रपतीपद पत गेल्यावर कुठे गेले ते म्हणजे ह्याचं लक्षात ठेवा म्हणजे त्यामुळं आपण समजून घेतलं पाहिजे आपण राजकीय दृष्ट्या झिरो आहे काय देखील तुम्ही म्हणणार मी आंबेडकरवाद शाहूवाद फुलेवाद म्हणतो तुम्ही बीजेपवर काय युती केलं मला तुमचाच प्रश्न असेल माझं सोशली अलायन्समेंट अलायन वेगळा आहे आणि पॉलिटिकल अलाइनमेंट वेगळा आहे का तर काँग्रेस आम्हाला विचारतच नव्हती ना काँग्रेसमध्ये ज्यांची काही गरज नाही आम्हाला मुस्लिम मंत्री आमच्याकडे येते मग आम्हाला पर्याय काहीतरी करावा लागेल नाही बी जे पीनं त्यांची सत्ता आल्यावर अजितदादा आणि शिंदेसाहेब आल्यानंतर ती म्हणजे जाणकरांची गरज नाही आम्हाला आता आम्ही बघतो ना म्हटलं काही गरज नाही करत आम्ही कमीत कमी निवडून येतो तुम्हाला पाडू तर शकतो ना आणि त्यासाठी जी दौरं चाललं तर आमचं पण तुम्ही म्हणलं नाही लक्षात ठेवलं पाहिजे खरं काय खोटं काय म्हणून आपण ह्या ठिकाणी आपली त्या करत साहेब इथं तर एम आय एमचे नगरसेवक निवडून येतात आरपीआयचे किती येतात बहुजन बी बी एस पीचे किती येतात नाही नाहीत म्हणजे आणि ज्यावेळेस पॉलिटिक्स तुमच्या हातात येणार नाही तो पॉलिटिक्स इज द मास्टर की विच विल ओपन द ऑल द दो डोअर्स त्या ठिकाणीच तुम्ही विसरून जाता आणि आजतात तुम्ही भाजपला दोष देण्यात आहात नाही किंवा काँग्रेसला दोष देण्यात ती त्याच्या बुद्धीने खेळणार ती नीती वापरणार तुम्ही तुमची चानाक्यमिती वापरा ना तुम्ही बहुजन समाजाला दोस्त बनवा आपल्यात जो काठी घेऊन आला आहे त्याला बुद्धीनं सांगा की अरे बाबा तू आणि मी एकच आहे पुढं समजून घ्या ही आपण करत नाही म्हणून आपला पराजय होतोय आणि ज्यांचं मतदान कमी आहे ते आमच्या डोक्या ती आज राज्य कोण चालवतं तर गडकरी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब का काय नाही तुमच्यानं काय नाही शिंदे असू दे किंवा दादाच्यात काय देत त्याच्याकडे एवढे नाही खरा खराब पिलर कोण आहेत हीच माणसं आहेत ती बुद्धीनं चालते ती आम्ही बुद्धीनं चालत नाही आम्ही हृदयातनं चालतो आणि ज्यावेळेस बहुजन समाज बुद्धीनं चालल तेव्हा या देशाची सत्ता आपल्या ताब्यात सर आंतरराष्ट्रीय राजकारणात किंवा आंतरराष्ट्रीय भारतातल्या वस्तू आयात करणे किंवा तारीफ फाडवण्याचा नियम होत इथला मुद्दा म्हणून नव्वद ते अठ्ठ्याण्णव लाख रुपयापर्यंत लाख धोरण आंतरराष्ट्रीय धरलं आणि एकीकडे मोदी जगभर दौरे करत असतात आपण कसं मी तुम्हाला सांगतो आम्ही सांगितलं की आमच्या हातात जर देशा सत्ता दिली तर शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करू म्हणजे ए टू झेड माणूस इंग्लिश बोलला पाहिजे सामान्य तरी इंग्लिश फ्री शिक्षण फ्री करू कास्ट रिलिजियस न ठेवता धर्म विरब आहे जो माणूस राहतोय इंडियात त्याला सर्वालाच आणि मेडिकल त्याचं फ्री देऊ का तुम्ही काय करताय तुमची पोरं फॉरेनला इंग्लिशला पाठवताय आमच्या पोरला जिल्पीला लुपेला पाठवताय ती पोरग येऊ आय एस एन आय पी एस कसं होणार आमच्यामोर तुम्ही शिक्षणात बदल करा आता तर शाळाच बंद करायला सुरुवात केली तरी तुम्ही अडाणी राहू तुम्हाला जगातलं नॉलेज येऊ नये ही परंपरा या सरकारनं केली आहे केंद्र आणि राज्य आपल्या विरोधात येते त्यामुळे दृष्टीने तुम्ही प्रयत्न करावा थँक्यू सर आपला yes. आभार आहे सर्वांचा थँक्यू